नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कमळीचा रिझल्ट लागलेला असतो आणि फायनली ती इथे सेकंड राऊंडमध्ये सुद्धा तिची एक्झाम घेतल्यानंतर ती अव्वल मार्काने पास झालेली असते. फर्स्ट क्लास नंबर तिने इथे मिळवलेला असतो, पटकवलेला असतो. आता इथे हिने तर एक्झाममध्ये पास झालेले आहे, मग अनिकाला राग आलेला असतो. मग तिच्यासोबत कशा पद्धतीने बदला घ्यायचा, काय करायचं, तिचं डिमोटिवेट तिला कशा पद्धतीने करायचं, ह्या सगळ्या गोष्टी अनिकाच्या डोक्यामध्ये शिजत असतात. म्हणूनच आता कॉलेजमध्ये एक फ्रेशर पार्टी अरेंज केलेली असते. आता ह्या फ्रेशर पार्टीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉम्पिटिशन्स होत असतात. त्यामध्ये दोन राऊंड असतात. एक असतो तो म्हणजेच डान्स आणि त्यानंतर असतो स्पीच. आता ह्या फ्रेशर पार्टीच्या कॉम्पिटिशनमध्ये इथे कोणालाही न विचारता कमळीचं नाव तिथे लिहिलेलं असतं. जेव्हा kamali हे नाव तिचं पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. पण प्रेक्षकांनो, अनिकाने खूप काही प्रयत्न केलेले असतात कमळीला हरवण्यासाठी. त्याचबरोबर कमळीच्या नकळतपणे त्या फ्रेशर पार्टीमध्ये, त्या कॉम्पिटिशनमध्ये तिला इन्व्हॉल्व करून घेतलेलं असतं, तिचं नाव नोंदवलेलं असतं. आणि त्याचसोबत जेव्हा राऊंड एका दुसरा एक झाला, दुसरा दुसरा झाला, तिसरे, हे सगळे राऊंड सुरू होत असताना अनिकाने तिला खोलीमध्ये बंद केलं. त्यासोबत तिच्या सरबतामध्ये काही गोळ्या मिक्स केल्या. पण ह्या सगळ्या गोष्टींना टफ देत इथे आपली kamali ही फ्रेशर पार्टीमधली जे काही दोन राऊंड असतात त्या दोन राऊंडमध्ये सुद्धा बाजी मारलेली असते आणि दोन राऊंडमध्ये बाजी मारून फ्रेशर पार्टीमध्ये ही कॉम्पिटिशन ती जिंकलेली असते. आणि ही कॉम्पिटिशन ती जिंकल्यानंतर तिचं कौतुक हे अन्नपूर्णा मॅडमकडून होताना सुद्धा आपल्याला या भागामध्ये पाहायला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, हा सगळा व्हिडिओ आपण जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या आजच्या या ट्विस्टला लाईक नक्कीच करा. तर प्रेक्षकांनो, होतं काय तर आता कमळीला सेकंड राऊंडमध्ये इथे एक्झाम दिल्याच्या नंतर ती एक्झाम 100 मार्क्सची असते आणि तेव्हा ती एक्झाम दिल्यावर तिला तिचा पेपर छान गेलेला असतो आणि तेव्हाच तिला खूप छान फर्स्ट क्लासमध्ये इथे मार्क्स मिळालेले असतात. आता इथे ऋषी तिचं भरभरून कौतुक करतो. ऋषीने तिचं कौतुक केल्याच्या नंतर आता kamali म्हणत असते, सर हे सगळं काही तुमच्यामुळे झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीला इथे तुम्ही जबाबदार आहात आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, असंच आता kamali इथे ऋषीला म्हणत असते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, अगं मी काय केलेलं आहे, तुला थोडासा गायडन्स दिलेला आहे आणि थोडंसं तुला गाईड केलं की तू तुझी तू सगळं केलेलं आहेस. आणि काय गं kamali, खरं पाहायला गेलं तर इथे खरंच तू खूप हुशार आहेस. आणि तेव्हाच आता kamali म्हणत असते, हो सर, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आत्ता आम्ही बाहेर तिथे नोटीस बोर्डवर काही नावं पाहिलेत. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, हो नेहमीप्रमाणेच इथे कॉलेजमध्ये फ्रेशर पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये खूप काही कॉलेजमधले स्टुडंट पार्टिसिपेट करतात. खूप स्टुडंट्सने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर इथे वेगवेगळे राऊंड होतात. आता यावर्षी डान्स आणि त्याचसोबतच स्पीच असे 2 राऊंड आहेत. आणि तेव्हाच kamali म्हणत असते, पण सर ह्या गोष्टी मला काहीच माहिती नाही आहेत. तेव्हा तो म्हणतो, तू काळजी करू नकोस, होईल सगळं व्यवस्थित. तेवढ्यातच तिथे अनिका येते आणि अनिका म्हणत असते, आता ह्या लोकांना तर इंग्लिश माहीतच नाही आहे. इंग्लिश माहिती नसताना ही लोकं कशा पद्धतीने त्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत आणि काय करणार आहेत आणि कसं हे सगळं काही करून आणणार आहेत, ह्यांना तर आता ह्यांचे चांगलेच वांदे होणार आहेत. असंच आता इथे अनिका तिला बोलत असते. आता अनिका ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता कमळीला थोडंसं वाईट वाटलेलं असतं आणि ज्या लोकांना इथे इंग्लिश बोलताच येत नाही ती लोकं इथे काय करणार आहेत आणि त्यासोबत कशा पद्धतीने आता फ्रेशर पार्टीमध्ये हे पार्टिसिपेट करणार आहेत असं बोलल्यानंतर आता कमळीला राग येतो. kamali म्हणत असते, तू आत्तापर्यंत फक्त ही चांगली आणि साधीसुधी kamali इथे पाहिलेली आहेस, पण तू आता मला चॅलेंज केलेला आहेस. आता बघ ही kamali कसं आणि कशा पद्धतीने इथे परफॉर्मन्स करते. तेव्हा अनिका म्हणत असते, तुझ्या आईनं तुला इकडे शहरात पाठवलंय, पण शहरात पाठवताना थोडीसुद्धा हिंमत, थोडासुद्धा कॉन्फिडन्स इथे पाठवलेला नाही वाटतं तुझ्या सामानात. तेव्हाच आता इथे kamali तिला मागे वळूनच उत्तर देते. ती म्हणत असते, माझ्या आईनं तर आत्मविश्वास त्याचबरोबर हिंमत हे सगळं मला दिलेलं आहे आणि तिने ते मी लहान असल्यापासूनच थोड्या थोड्या दुधामध्ये मला ते दिलेलं आहे. तिने मला जे दूध वाघिणीचं पाजलंय ना त्यामध्येच मला हिंमत आणि कॉन्फिडन्स मिळालेला आहे. त्यामुळे मला सामानात आणण्याची गरज नाही पडली आणि आता तू मला चॅलेंज दिलेला आहेस, हे तुझं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करतो आणि बघ त्या फ्रेशर पार्टीमध्ये कसं ते चार चांद लावतो आणि चार चांद लावल्यावरच ही फ्रेशर पार्टी मीच जिंकतो की नाही हेच तू बघ. असं इथे आता कमळीने अनिकाला अगदीच चॅलेंज केलेलं असतो. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी फ्रेशर पार्टी असते. खरं तर ती इव्हिनिंगला चालू होणार असते आणि इव्हिनिंगच्या वेळेला चालू होताना आता kamali आणि त्यासोबतच निंगी अगदीच साध्या ड्रेसमध्ये तिथे आलेल्या असतात. तर येणारा प्रत्येकजण खूपच चांगल्या कपड्यांमध्ये आलेला असतो, पण kamali आणि निंगी हे दोघीसुद्धा अगदी साध्या कपड्यामध्ये तिथे आलेल्या असतात. आता जेव्हाच इथे ऋषी हा गेटवरच उभा असतो, कारण येणाऱ्या प्रत्येकाचं त्याला स्वागत करायचं असतं, त्याचसोबत इथे त्याच्याकडे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा असते. आता जेव्हा इथे kamali आणि निंगी येतात, kamali आल्याबरोबरच आता तो तिच्याकडे पाहतच राहतो आणि मनातच म्हणत असतो, आज तर माझी नजर फक्त आणि फक्त इथे तुझ्यावरच राहणार आहे आणि त्याचसोबत आज तू काय करतेस आणि कशा पद्धतीने परफॉर्मन्स आणि कशा पद्धतीने स्पीच देतेस हेच मला पाहायचं आहे, कारण त्या 10 विद्यार्थ्यांमध्ये तुझंसुद्धा नाव आहे आणि मलासुद्धा पाहायचं आहे गावाकडची तू इथे कसं बोलतेस आणि त्यासोबत कसा डान्स करतेस, कसं काय काय परफॉर्मन्स करतेस हे सगळं मला पाहायचं आहे.
असंच आता ऋषी तिच्याकडे पाहून मनातच म्हणत असतो. आता खरं तर त्यांच्या हातावरती स्टॅम्प द्यायचा असतो आणि तेव्हाच kamali म्हणते, अहो सर काय करताय, स्टॅम्प देताय ना? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हो देतच आहे ना. असं म्हणूनच आता ऋषी तिच्या हातावरती स्टॅम्प देतो आणि निंगीच्या सुद्धा. तेवढ्यातच तिथे अनिका आलेली असते. अनिकाने अगदीच शॉर्ट ड्रेस घातलेला असतो आणि तिच्या मैत्रिणीसुद्धा तिच्यासोबत असतात आणि त्याचबरोबर इथे त्या सगळ्याजणी स्टॅम्प घेतात आणि थोडंसं पुढं जातात. तिथेच आता तिची आई आणि आजीसुद्धा म्हणजेच रागिनी आणि कामिनीसुद्धा आलेल्या असतात. रागिनी आणि कामिनी तिथे आल्यानंतर आता ऋषी त्यांचं स्वागत करत असतो, त्याचसोबत त्यांना welcome आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा घेत असतो आणि तेव्हाच त्यासुद्धा त्याला आशीर्वाद देत असतात. इकडे आता अनिका म्हणत असते, ही तर इथे आलेली आहे, हिला तर मी सोडणारच नाही, आज हिचा परफॉर्मन्स मी होऊच देणार नाही, असाच आता इथे ती विचार करत असते आणि ती म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मी इथे शांत बसणार नाही, मी बघच आता काय करते ते. तेवढ्या तिचा ग्रुप म्हणत असतो, हे बघ अनिका, तू उगाचच तिच्या नादाला लागू नकोस, जाऊ दे ना, कशाला उगाचच काय करणार आहेस, आणि तसंही ती गावछाप आहे, इथे तिचा कसा टिकाव लागणार आहे. तेव्हाच अनिका म्हणत असते, नाही नाही, वेट वेट, तिला एवढ्या हलक्यात आपल्याला घ्यायचं नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा त्या गावछापला आज मी चांगलाच धडा शिकवणार आहे, असाच इथे ती विचार करते. आणि आता जरी ते एक्झाममध्ये पास झालेली असली तरीसुद्धा इथे ह्या दोन्हीसुद्धा राऊंडमध्ये मी तिला पास होऊ देणार नाही किंवा तिला मी माझ्या पुढेसुद्धा जाऊ देणार नाही. आता इकडे अनिका तिच्या मित्रमैत्रिणींना घेऊन निघालेली असते. तेवढ्यातच आता इथे तिची आजी आणि त्यासोबतच बाबा म्हणजेच राजन आणि अन्नपूर्णा आलेले असतात. ते दोघेसुद्धा तिथे आल्याच्या नंतर ती लगेचच kamali म्हणून आवाज देते. kamali धावतच आता अन्नपूर्णाकडे जाते आणि त्यांचा आशीर्वाद घेते आणि तेव्हा आशीर्वाद घेतल्यानंतर आता ती म्हणत असते, मला माहिती आहे तू छानच परफॉर्मन्स करशील, आज माझ्या शुभेच्छा तुझ्याकडे आहेत. आता इकडे अनिका तिच्या तिच्या पर्सनल आणि प्रायव्हेट रूममध्ये इथे तयार होत असते. kamali आणि निंगी चुकून तिच्या खोलीमध्ये जातात. तेवढ्यातच आता अनिका तिथे गेलेल्या kamali आणि निंगीचा अपमान करते. तिच्याकडे असलेली एक लिपस्टिक तिला ती फेकून मारते आणि म्हणत असते, हीच तुझी लायकी आहे, घे. आणि तेवढ्यातच तिथे प्राजक्ता आलेली असते. प्राजक्ताने हे सगळं काही पाहिलेलं असतं. प्राजक्ता लगेचच म्हणत असते, किती मूर्ख आहे नाही अनिका, हिच्याकडे खरंच थोडेसुद्धा मॅनर्स नाही आहेत किंवा इथे मुलींबरोबर कसं वागायचं, त्याचसोबत ही गरिबांना तर थोडीसुद्धा जाणून घेणारी नाही आहे. तेवढ्यातच kamali आणि निंगी तिथून बाहेर पडलेले असतात. आता प्राजक्ता त्यांच्याकडे जाते आणि ती म्हणत असते, चला मी तुम्हा दोघींना तयार करते. ती लगेचच त्यांना दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि तिथे खूपच सुंदर असं तिला तयार करत असते. आता एवढी सुंदर तयार झाल्याच्या नंतर इकडे मात्र अनिका, रागिनी आणि कामिनी एकत्र बोलत असतात.
त्या म्हणत असतात, नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या कमळीला आता जरी ती तयार झाली किंवा जरी ती इथे पार्टिसिपेट केलं तरीसुद्धा तिला जिंकू द्यायचं नाही, हे आपल्याच हातात आहे. तेव्हाच कामिनी म्हणत असते, तू काळजी करू नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा तिला आपण जिंकू देणारच नाही आहोत. आता अनिकाच्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन असतो. अनिका आता तिच्या मैत्रिणीसोबत बोलते आणि म्हणत असते, आता इथे सरबत म्हणजे पार्टी आहे म्हटल्यावर इथे चहा नाश्ता त्याचबरोबर जेवणसुद्धा असतं आणि सगळेजण एन्जॉय करत असतात. ती लगेचच तिच्या मित्रांना बोलावून काही पावडर ती देते आणि सरबतामध्ये मिक्स करून त्या दोघींना द्या असं इथे ती सांगत असते. इकडे प्राजक्ता म्हणत असते, खरंच आज मी स्वतःला खूप लकी समजत आहे की मला तुम्हा दोघींना इथे तयार करण्याची संधी मिळालेली आहे. तेव्हाच आता kamali तिला म्हणत असते, खरं तर तुमच्यासारखी माणसं शोधून सापडत नाही आहेत, तुम्ही आमची मदत केली. तेव्हाच प्राजक्ता म्हणत असते, अगं उलट तू माझी मदत केलेली आहेस. त्या दिवशी तू जर त्या मुलासोबतचं होणारं लग्न माझं थांबवलं नसतंस तर माझं काय झालं असतं. तेव्हाच kamali तिला म्हणत असते, हे बघ अजिबातच तसं काही नाही आहे. तेव्हा निंगी म्हणते, अगं इथे तर काहीच नाही आहे, आमच्या कमळीने तर गावाकडे खूप मोठ्या मोठ्या लोकांचे आणि खूपच मुलांचे इथे हातपाय तोडलेले आहेत, त्यामुळे कमळीला ह्या सगळ्या गोष्टींची सवय आहे असंच ती प्राजक्ताला सांगते. आज प्राजक्ता तिला म्हणत असते, ते जरी सगळं खरं असलं तरीसुद्धा खरंच thank you, once again thank you, कारण आज तुमच्यामुळे खूप काही गोष्टी इथे माझ्या आयुष्यामध्ये गेलेल्या आहेत. जर आज त्या मुलाला इथे त्याचा खरा चेहरा इथे समोर आला नसता तर काय झालं असतं, असाच ती आता इथे विचार करत असते आणि खूपच भावनिक होऊन इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते, तर आता इकडे फ्रेशर पार्टीला इथे सुरुवात झालेली असते आणि ह्या फ्रेशर पार्टीचं अँकर ऋषीने केलेलं असतं. ऋषी खूपच कमाल इथे दिसत असतो आणि ऋषी कमाल दिसल्यानंतर त्याची नजर इकडे कमळीकडे जाते. कमळीसुद्धा अगदीच कमाल दिसत असते आणि कमळीला पाहता क्षणी त्याची नजर मात्र त्याच्यावरच खिळलेली असते आणि तो फक्त आणि फक्त इथे तिलाच पाहत असतो. इकडे त्या दोघांची नजरानजर झालेली अनिका आणि तिचे मित्रमैत्रिणी बोलतात आणि तेव्हाच अनिकाला प्रचंड राग येत असतो. ती अगदीच रागाने चरफडत असते आणि रागाने चरफडत असताना इथे ती विचार करत असते, नाही तुम्हाला सांगितलेलं काम लक्षात आहे ना. आणि तेव्हाच इथे तिचे मित्रमैत्रिणी म्हणत असतात, हो आमच्या सगळं काही लक्षात आहे, तू अजिबातच काळजी करू नकोस, आम्हाला चांगलंच माहिती काय करायचं आहे आणि काय नाही ते. आता इकडे ऋषी स्टेजवर असतो आणि आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं तो इथे कौतुक करत असतो आणि तो म्हणत असतो, आता थोड्याच वेळामध्ये एक एक करून सगळ्या राऊंडला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर आता ऋषी म्हणत असतो की ह्या पहिल्या राऊंडमध्ये 10 पार्टिसिपेट केलेले विद्यार्थी आहेत, त्यामुळे एकामागून एक त्यांचे व्यवस्थित आणि छान छान पद्धतीचे 2-2 मिनिटाचे डान्स परफॉर्मन्स होतील. आणि तेव्हाच इथे ज्या पद्धतीने इथे ऋषी एका एका मुलाचं नाव घेत असतो त्या त्या पद्धतीने इथे आता एक एक मुलगा आलेला असतो आणि त्यासोबत सगळ्या मुलामुलींचे डान्स परफॉर्मन्स हे होऊन जातात. आता तेव्हा वेळ असते ती म्हणजेच की आपल्या कमळीची. आता kamali इथे स्टेजवर आलेली असते. kamali स्टेजवर आली पण त्याआधी मात्र अनिकाच्या मित्रमैत्रिणीने जे तिला सरबत दिलेलं असतं त्यामध्ये ते गुंगीचं औषध गेलेलंच नसतं, तर ते इथे त्याच तिच्या मैत्रिणींनी घेतलेलं असतं आणि इथे तो तर अनिकाचा फ्लॉप झाल्यामुळे ती खूपच जास्त चरफडत असते. आता इकडे जी कामिनी आहे ती म्हणत असते, आता ती ज्या गाण्यावर डान्स करणार आहे ते गाणंच आपण चेंज करून टाकूयात. मग ती कसं डान्स करणार आहे आणि काय करणार आहे. कामिनीने गाणं बदललेलं असतं. जेव्हा kamali इथे स्टेजवर येते, kamali स्टेजवर आल्यावर गाणं वेगळंच लागतं आणि त्यामुळे ती खूपच जास्त अस्वस्थ होते. तिला कळत नाही काय करावं म्हणून. आता अनिका दुरूनच ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते, बघत असते. तिला मात्र प्रचंड आनंद होत असतो. ती म्हणत असते, अच्छा आता आबाया उठ पहाड के नीचे, माझ्याशी पंगा हे खूपच महागात पडलेलं आहे. आता तिथून ती जाणार असते तेवढ्यातच ऋषी तिथे येतो. ऋषी त्या तिचं गाणं त्याला माहिती असतं, तो लगेचच मोबाईलवर तो प्ले करतो आणि हातात असलेला स्पीकर त्या मोबाईलला लावतो आणि तेव्हाच ते गाणं इथे प्ले होतं. आता ते गाणं प्ले झाल्याबरोबरच कमळीला तो मध्यभागी बोलवतो आणि त्याच्यावरती परफॉर्मन्स करायला लावतो. kamali अगदीच 2 ते 2.5 मिनिटाचा जो परफॉर्मन्स असतो तो अव्वल देत असते आणि त्याचबरोबर सगळ्यांनी इथे तिच्यासाठी टाळ्या वाजवलेल्या असतात. आता हा तर परफॉर्मन्स झालेला असतो आणि तेव्हा अनिका ह्या परफॉर्मन्समध्ये सुद्धा हरलेली असते, कारण जेव्हाच अनिकाचा परफॉर्मन्स असतो तेव्हाच इथे जे काही शिक्षक आहेत ते इथे येऊन स्टेजवरतीच तिच्याबरोबर नाचत असतात आणि तेव्हाच निंगीसुद्धा म्हणत असते, अहो सर तुम्ही मला ओळखलं का, तुम्ही तेच बाथरूमवाले सर आहात ना. तेव्हा अनिकाला प्रचंड राग आलेला असतो. आता सेकंड राऊंड असतो तो म्हणजेच की स्पीचचा आणि स्पीच हे द्यायचं असतं. आता इथे kamali म्हणत असते, निंगे तू इथेच थांब, मी आलोच 2 मिनिटात, असं म्हणूनच ती तिचा घागरा जो आहे तो थोडासा टाईट करायला जाते. आता तेव्हाच अनिका तिला जाताना पाहत असते आणि गेलेली पाहिल्याच्या नंतर ती त्या खोलीमध्ये असते. तेव्हाच अनिका म्हणते, एका राऊंडमध्ये जरी तू जिंकली असलीस तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये मी तुला जिंकू देणार नाही. आणि लगेचच त्या खोलीचा ती दरवाजा बंद करते आणि इकडे येऊन स्वतःचं स्पीच इथे ती देत असते. त्या स्पीच देताना ती म्हणत असते की खरंच मी माझं आयडियल कोण आहे तर इथे अहिल्या भट आहे आणि त्याचबरोबर मी नेहमीच उठल्याबरोबर तिचं सोशल मीडियाचं पेज ओपन करते आणि त्याचबरोबर मी सगळं तिला फॉलो करत असते. आता इकडे नेक्स्ट परफॉर्मन्स असतो तो म्हणजेच की कमळीचा. kamali आतापर्यंत स्टेजवर कशी आली नाही म्हणून निंगी इथे खूपच घाबरलेली असते. त्याचबरोबर कमळीचं जेव्हा होतं तेव्हा ती दरवाजा ठोठवण्याचा प्रयत्न करते, पण तेव्हा तिथे कोणीच नसतं. आता निंगी धावतच ऋषीकडे जाते आणि ऋषीला झालेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, तू त्या दिशेला जा, मी ह्या दिशेला शोधतो. तेव्हाच प्राजक्तासुद्धा शोधायला निघालेली असते आणि शेवटी इथे चौघांनी मिळून शोधल्यानंतर शेवटी ऋषीला इथे kamali सापडत असते. दरवाजा बंद असतो, तो दरवाजा तोडतो आणि दरवाजा तोडल्यावर लगेचच इथे ऋषी कमळीवरच जाऊन आपटलेला असतो. अगदीच दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. तेव्हाच कसेबसे क्षणामध्येच ते दोघं एकमेकांना सावरतात आणि सावरल्याच्या नंतर इथे आता kamali स्टेजवरती येऊन पोहोचते आणि kamali स्टेजवरती येऊन पोहोचल्यावर ती म्हणत असते, खरं तर मला तुम्हा सगळ्यांना खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत. माझं आयडियल किंवा मी ज्या व्यक्तीला आदर्श मानते, मी ज्या व्यक्तीला माझ्या नजरेसमोर ठेवून सगळं काही करते ती म्हणजेच की माझी आई. माझ्या आईनं मला खूप काही गोष्टी दिल्यात, माझ्या आईनं खूप काही मला शिकवल्यात. एकट्या आईला तिच्या मुलीला सांभाळणं एवढं सोपं नाही आहे, पण माझ्या आईनं माझ्यासाठी सगळं काही केलेलं आहे, म्हणून माझी आई माझ्यासाठी सर्व काही आहे. तुम्हाला खरं सांगायचं तर माझी आई मला कधीच मारत नाही आणि त्यासोबत माझ्या सगळ्या इच्छा तिनं आत्तापर्यंत पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यामुळे माझी आई माझ्या सदैव आठवणीत राहील आणि आज मला माझ्या आईची खूप आठवण येते असं म्हणूनच आता कमळीच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळलेले असतात. तिला खूप जास्त इथे तिच्या आईची म्हणजे सरूची आठवणसुद्धा येत असते, कारण नुकताच 2 दिवसापूर्वी तिच्या आईचा वाढदिवस झालेला होता आणि तिच्या आईचा वाढदिवस झाल्यानंतर आज लगेचच ही फ्रेशर पार्टी आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज इथे ह्या फ्रेशर पार्टीसाठी जे तिच्यासोबत झालेलं आहे ते तिला आठवत असतं. कोणी एखाद्यासोबत एवढं कसं कठीण आणि कठोर वागू शकतं ह्यासुद्धा गोष्टी तिला आठवतात. ह्या अनिकामुळे मला काय काय सहन करावं लागत आहे, ह्या अनिकानेच मला त्या खोलीमध्ये बंद करून ठेवलं होतं ह्याचासुद्धा तिला संशय आलेला असतो. पण ठीक आहे, असू देत, हिने जरी माझ्यासोबत किती वाईट वागण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी हिच्यासोबत कधीच वाईट वागणार नाही असाच ती विचार करत असते. आणि तेव्हाच असा इथे तिने विचार केल्यावर आता इथे एवढं कमळीचं स्पीच ऐकल्यावर अन्नपूर्णा मॅडम जागीच उठून उभ्या राहतात आणि जागीच उठून उभ्या राहिल्यावर सगळेजण टाळ्यांच्या कडकडाट सहज इथे कमळीचं कौतुक करत असतात. तर आता फायनली इथे विनर अनाऊन्स करण्याची वेळ आलेली असते आणि तेव्हा ऋषी नेहमीप्रमाणेच त्याचं इथे अँकरिंग करण्यासाठी स्टेजवर आलेला असतो आणि तेव्हा जजेसचा जो निर्णय आहे आणि सगळ्या जजांचं एकमत झाल्याच्यानंतर इथे ऋषीच्या हातामध्ये रिझल्ट आलेला असतो आणि रिझल्ट अनाऊन्स केल्यानंतर फायनल राऊंडमध्ये किंवा विनर झालेली एकच विद्यार्थिनी असते आणि ती म्हणजेच की इथे kamali. हो, खरं तर आता कमळीचं नाव घेतल्यावर अनिकाला असं वाटत असतं की नाही, नेहमीप्रमाणे इथे मीच जिंकलेली असेल आणि ती थोडीशी पुढे यायला जाते. थोडीशी पुढे यायला गेल्याच्या नंतर लगेचच इकडे कमळीचं नाव घेतल्यामुळे मात्र तिचा सगळा प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. kamali आणि ती सुद्धा हा राऊंड आणि हा राऊंड नाही तर ती इथे फ्रेशर पार्टीची कॉम्पिटिशन जिंकलेली आहे. आत्तापर्यंत मीच इथे टॉपर होते आणि आता एवढं सगळं काही झालेलं आहे असं म्हणूनच अनिकाचा मूड गेलेला असतो. आता इथे कामिनी त्यासोबत रागिनी ह्या दोघीसुद्धा इथे तिच्याकडे पाहतच असतात आणि तिला आधार देण्याचं काम करत असतात. खरं पाहायला गेलं तर कमळीने खूपच सुंदर परफॉर्मन्स केलेला असतो, डान्स असो आणि त्यासोबतच स्पीच असो. आता इथे अन्नपूर्णा पुढे येते आणि अन्नपूर्णा पुढे आल्याच्या नंतर तिला अवॉर्ड देत असते. त्यासोबत खूप मोठी ट्रॉफी असते आणि त्यासोबत इथे सगळेजण तिचं कौतुक करत असतात. खरं पाहायला गेलं तर तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. तू गावाकडून आलेली आहेस आणि गावाकडून येऊनसुद्धा एवढ्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेस, म्हणूनच तुझं खूप कौतुक आहे. आता kamali लगेचच त्यांच्या पाया पडते. राजनच्या सुद्धा इथे ती पाया पडते आणि राजनच्या सुद्धा पाया पडल्याच्या नंतर आशीर्वाद घेत असते. इकडे मात्र आता कमळीच्या हातामध्ये ती ट्रॉफी असते, त्यासोबतच डोक्यावरती मुकुट असतो आणि खूपच सुंदर अशी इथे kamali दिसत असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अनिकाचा इथे होणारा जळफळाट हा सुद्धा तेवढाच जास्त महत्त्वाचा असतो. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कमळीने अगदीच टफ कॉम्पिटिशनला टफ देतच इथे अनिकासोबत जे तिने अनिकाने हिच्यासोबत पंगा घेतलेला होता त्या सगळ्या गोष्टींचं इथे आता तिने अगदीच व्याजासकटच वसूल केलेलं सुद्धा आपल्याला पाहायला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, असा होता कमळीचा हा आजचा ट्विस्ट. यापुढील ट्विस्ट पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच छान छान कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका, कारण आता कमळीचा इथून पुढचा प्रवास खूपच सुंदर असणार आहे. काय वाटतं तुम्हाला, ऋषी आता इथे कमळीच्या प्रेमात पडला असेल का? हो, नक्कीच आता तो हळूहळू तिच्या प्रेमात पडणारच आहे. भेटूयात पुढील ट्विस्टमध्ये, तोपर्यंत.